जय सेवालाल. आपण गोरूर बेटी राजश्री धनराज राठोड, कळसा तांडो येतेर आपण बेटी एक गोल्ड मेडल राज्यस्तरीय पर मळाई छ. ओर सारू गोर शिकवाडी गोर सेना वडीती, गोर कटमाळो दिग्रस एंदूर वडीती ओर सत्कार करेम आयो. आणि असेच तराती आपण गोरूर बेटी ई महाराष्ट्रे माई कोनी तो देशेर माई एक धनुर्विद्या ये क्षेत्रेर माई वो नाम कमाई छ, ओंदूर याडी बापेर नाम कमाई छ आणि आपण गोरूर समाजेर सुद्धा नाम कमाई छ. ओर सारू पूर्णतः जे काही माहिती छ ओंदूर शिक्षक राठोड सर किय, म आस विनंती करू छु. तू आंग दिग्रस.
लारेर मिनामाई राज्यस्तरीय स्पर्धा ही अमरावतीन, ओमाई जे शालेय स्पर्धा र, ओमाई राजश्रीन सिल्वर पदक प्राप्त किदी छ. ओर नंतर ओर बेसे पर ओन छेके राष्ट्रीय स्पर्धा वास छेके ओर निवड ही पटियाला पंजाबेन. ओमाई ऊ पूर्ण भारते माईती चौथ आई छ आणि ओन ओत ब्रॉन्झ पदक ई मळो छ ओन. ओर नंतर ऊ स्पर्धा हेर बाद ओ स्पर्धार बेसे पर आपती 2024 जे पॅरा ऑलिम्पिक हेवाळ छ, ओर वास छेके चार स्टेज रच, ओमाईती पहिले स्टेज पार कर दिनी छ. अब तीन जे स्टेज रेगी छ, अब वो नेक्स्ट आंगेर मिनामाई 2-3 मिना हेवाळ छ. तर हे स्पर्धा ओर पार हेगी तीन, तो नक्की 2024 म ऑलिम्पिक रमू शकच.
धन्यवाद. ओके.